अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा MahaMedia ट्वेंटी फोर, सदैव तत्पर.
आजकाल राजकीय क्षेत्रात कार्यकर्ते व नेते यांच्यामधील निष्ठा दुर्मिळ होत चाललेली असताना एक हृदयस्पर्शी क्षण पाहायला मिळाला. शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हातकणंगले तालुका अध्यक्ष व माने घराण्याचे तीन पिढ्यांचे निष्ठावंत अविनाश बनगे यांनी खासदार धैर्यशील माने यांच्या वाढदिवसानिमित्त स्वतःच्या रक्ताने त्यांचे पहिले चित्र रेखाटून घेऊन त्यांना भेट दिली. चोकाक तालुका हातकणंगले येथील अविनाश बनगे हे खासदार माने घराण्याचे तीन पिढ्यांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. ते त्यांचे वडील चोकाकचे माजी सरपंच सहदेव बनगे यांच्यापासून माने घराण्याचे निष्ठावंत म्हणून ओळखले जातात. दरम्यान नुकताच तेवीस डिसेंबर रोजी खासदार धैर्यशील माने यांचा वाढदिवस साजरा झाला. या वाढदिवसाचे औचित्य साधून आपल्या स्वतःच्या रक्ताने काढलेला माने घराण्याच्या तीन पिढ्यांचा म्हणजेच कैलासवासी खासदार बाळासाहेब माने, माजी खासदार निवेदिता माने, खासदार धैर्यशील माने यांचे तैलचित्र भेट दिले. यातून अविनाश बनगे यांच्या तीन पिढ्यांच्या निष्ठेबद्दल परिसरातून कौतुक होत आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका MahaMedia twenty four news चॅनलला. MahaMedia ट्वेंटी फोर, सदैव तत्पर.